दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणानिमित्त प्रवासी मोठ्या प्रमाणावर गावी येत व जात असतात. खाजगी वाहतूकदारांकडून प्रवाशांकडून जादा भाडे आकारण्याच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी व रस्ता सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शासनाने विशेष तपासणी मोहीम हाती घेतली आहे. तरी प्रवाशांना प्रवास करताना येणाऱ्या अडचणीबाबत प्रवासी कार्यालयाच्या rto.04mh@gov.in ईमेलवर आपल्या तक्रारी नोंदवू शकत आहेत. तसेच खाजगी कंत्राटी वाहने ज्या ठिकाणाहून सुटतात त्या ठिकाणी पूर्ण बससाठी आकाराचे भाडे याबाबत प्रादेशिक परिवहन अधिकारी, ठाणे या कार्यालयाने दर तक्ता प्रदर्शित केला असल्याने त्या भाडे दर पत्रकानुसार प्रवाशांनी भाड्याची अदायगी करावी, असे ठाणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.